संख्येनं आलेले सर्व बंधू भगिनी तरुण मित्र व्यासपीठावरील आदरणीय संभाजी राजे आदरणीय मनोज दादा दरांगे पाटील सर्व मान्यवर संतोष देशमुख यांची हत्या होऊन आज सुद्धा झालेली नाही खंडणीतल्या आरोपी वाल्मिक कराड याला सुद्धा अटक झालेली या, या निमित्तानं मला एवढं सांगायचंय की गेल्या पाच वर्षामध्ये चार वर्ष धनंजय मुंडे या जिल्ह्याचे पालकमंत्री होते या ठिकाणी पंकजा सांगितलं की या धनंजय मुंडेनी आपलं पालकमंत्री पद भाडे आणि पालकमंत्र्याचे सगळे अधिकार मिळाल्यानंतर यांनी पोलीस प्रशासनावर आणि संपूर्ण प्रशासनावर आपली झड बसवली फोन करून पोलीस स्टेशनला सांगितलं कि हॅलो तीनशे सात मध्ये अडपत तीनशे दोन मध्ये अडपतो नागरिकांवर खटले या परळी तालुक्यामध्ये गोदावरी नदीतून दररोज तीनशे हैवा या वाळूचा उपसा करतात कोणाच्या इथे म्हणून सर्व गोष्टी जी वाल्मीकि कला अपनी शक्ति धनंजय मुंडे या केस मध्य कहीं न्याया की अपेक्षा नहीं निमित्ता मी मुख्यमंत्री और अजित दवा विनंती कि या केसचा निकाल जोपर्यंत आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत पर्यंत त्यांचं मंत्रिपद काढून घ्यावं तपास झाला पाहिजे की बीड जिल्ह्यातल्या सर्वसामान्य माणसांची मागणी आहे आणि मला आपल्याला सगळ्यांनाच विनंती करायची की आजचा मोर्चा हे आपलं पहिलं पाऊल आहे आणि न्याय देऊन मिळाला नाही तर याच्यापेक्षा सुद्धा अतिशय कडक आणि मोठं आंदोलन या देशमुख कुटुंबियांना न्याय देण्यासाठी आपल्याला करावं लागणार आहे मी दुसरी विनंती करणार आहे आम्ही माजलगाव तालुक्यातील सर्व राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन जवळजवळ चाळीस लाख रुपयाचा निधी येत्या चार तारखेला आम्ही जाऊन या कुटुंबियाचे स्वाधीन करणार आहोत बाकीच्या कार्यकर्त्यांना मला विनंती करायची की दोन छोटी मुलं आहे म्हात्या एवढील आहेत ते एक भाऊ आहे त्या भावाचं कुटुंब आहे या सगळ्यांना आपल्या आधाराची गरज आहे संतोष देशमुखचं कुटुंब हे प्रत्येकाने समजलं पाहिजे की माझं कुटुंब आहे आणि त्याला मदतीची गरज असताना आपल्या सर्वांना मला विनंती करायची की जी काही मदत आपल्या हातून घडेल या कुटुंबियाला आपण सर्वांनी करावी धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र